नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे काय सांगाल तुम्ही आत्ता पोलिसांशी भेट घेतले काय माहिती कल्याण पूर्वेला हा कलंकित लागलेला प्रकार आहे अतिशय गुणास्पद प्रकार हा या कल्याण पूर्वेला एका लहान मुलीवर झालेला आहे या अत्याचाराच्या जा विरोधात मी पोलीस स्टेशनला येऊन सांगितले कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे इमिजिएटली आरोपी आणि त्यासोबत सह आरोपी या ठिकाणी अटक केले पाहिजे जे जे कोण ह्याच्यामध्ये दोषी आढळतील त्यांना लवकर लवकर अटक करा अशी मागणी केली मला या ठिकाणी असं सांगायचं की स्थानिक पत्रकारला माहिती आहे की हा जो आरोपी आहे ह्याला इथल्या स्थानिक नेत्यांचा त्याला नेहमी वर्गस्त आहे मागच्या वेळेस पण त्याला इथल्या स्थानिक पुढाऱ्यांनी त्याला सोडवलं त्यामुळे आज मला वाटतं त्या जर त्यावेळेस कठोर कारवाई केली असती तर आज हा दिवस बघायला लागला नसता गेल्या वर्षी आणि अशा अनेक वेळा त्याने असे प्रकार घुणास्पद प्रकार मुलींवरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला पण आज जी दुर्दैवी घटना आली त्या मुलीचा अत्याचार करून तिला मारून टाकलेला आहे निर्दयी असं मारलेलं आहे त्यामुळे पोलिसांना आम्ही या ठिकाणी विनंती केली की आपण जर लवकरात लवकर अटक केली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन उभं करू आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगेल की हा जो प्रकार झाला आहे ह्याला भर चौकात फाशी दिली पाहिजे गोळ्याने झाडलं पाहिजे जेणेकरून असा प्रकार महाराष्ट्रात पुन्हा घडला नाही पाहिजे कोण आरोपी आहे काय माहिती आहे आरोपी जो आहे इथल्या संशयातपद आरोपी म्हणून त्याला इथं सांगतायत पण नागरिकांना माहिती आहे नागरिकांचा रोष ज्याने याच्या अगोदर हे असे प्रकार केला आहे तोच आरोपी आहे पण पुढाऱ्यांच्या इथं राजकीय पुढाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात त्याला वरदस्त आहे आणि पोलिसांवरती हो दबाव आहे कोण राजकीय नेते आहेत कोणाच्या इकडे जिल्ह्या पक्षाच्या त्या नेत्यांवर आता इथल्या स्थानिक सगळ्या पत्रकारांना माहिती आहे त्यामुळे आता जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी सांगता येणार नाही